तर माजी कृषिमंत्री Dhananjay Mundeंची मंत्रिमंडळात वापसीची चर्चा सुरू आहे. असं असताना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि बीडच्या Majalgaonचे आमदार Prakash Solanke यांनी पक्षावर उघड नाराजी व्यक्त केली आहे. मंत्रिपदासाठी आपली जात आडवी येते, obc जन्माला आलो असतो तर संधी मिळाली असती, असं मत Solanke यांनी व्यक्त केलंय.
या पक्षाचा जो कणा आहे, ज्याला ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले पंचेचाळीस वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
तुमचं नाव दरवेळेस येतो, पण तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवेळेस येतो, पण ते नंतर वगळलं जातो. नेमकं काय अडथळा येतो?
आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं.
Prakash Solanke नाराज झाले, ते म्हणतात की पंचेचाळीस वर्ष झाली फक्त OBCना आरक्षण आहे का मंत्रिपदासाठी? ते म्हणतात की शरद पवारांपासून आतापर्यंत.
मंगळवारी आमची आमदारांची मिटिंग असती, त्यावेळेस मी त्यांना विचारीन की काय नक्की आपलं म्हणणं आहे.